नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महावितरण विभाग भरती प्रश्नसंच पाहत आहोत. त्यामधील हा आपला 10वा व्हिडिओ असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये आज आपण महावितरण व महापारेषण भरतीसाठी काही महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला विद्युत सहाय्यक तांत्रिक पदासाठी महत्त्वाचे असणार आहेत. यामध्ये आपण तांत्रिक प्रश्न आणि सोबतच मराठी व्याकरण देखील घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं WhatsApp channel देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, एका लाइटिंग सब सर्किटवर जास्तीत जास्त किती वॅटचा लोड जोडला पाहिजे? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर एका लाइटिंग सब सर्किटवर जास्तीत जास्त किती वॅटचा लोड जोडला पाहिजे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर 800 वॅट. म्हणजे जास्तीत जास्त किती, तर 800 वॅटचा लोड जो आहे तो जोडला गेला पाहिजे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, वीज मापकाचे कार्य व्यवस्थित पार पाडण्यासाठी त्यास कोणकोणत्या प्रेरणेची आवश्यकता असते? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला ITI इलेक्ट्रिशियनसाठी विचारण्यात आला होता. वीज मापकाचं जे काम आहे ते व्यवस्थित पार करण्यासाठी किंवा पार पाडण्यासाठी त्याला कोणकोणत्या प्रेरणेची आवश्यकता असते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर वरील सर्व. वरील सर्व म्हणजे काय, तर यामध्ये पहा डिफ्लेक्टिंग टॉर्क, कंट्रोलिंग टॉर्क आणि डॅम्पिंग टॉर्क हे जे आहेत तर ह्या सर्व प्रेरणेची आवश्यकता ही असते पहा वीज मापकाची कार्य व्यवस्थित पार पाडण्यासाठी. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जर नवीन बॅटरीचा वापर करायचा असेल तर ती चार्ज असल्याची खात्रीला डॅश चार्ज असं म्हणतात. या ठिकाणी काय विचारलंय, नवीन बॅटरी जी आहे जर तिचा आपल्याला वापर करायचा असेल तर ती चार्ज असल्याची जी खात्री करतो आपण त्या खात्री चार्जला काय म्हटलं जातं? तर याला म्हटलं जातं पहा मित्रांनो फ्रेशनिंग चार्ज. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे सर्व काही आपण 25 प्रश्न घेत आहोत तर त्या 25 प्रश्नापैकी 20 प्रश्न जे असणार आहेत हे आपण पूर्णपणे तांत्रिक घेतलेले आहेत आणि उरलेले 5 प्रश्न जे आहेत हे आपण पूर्णपणे मराठी व्याकरणावर घेतलेले आहेत. लक्षात ठेवायचं मित्रांनो, त्यामुळे हा प्रश्नांचा संच खूप महत्त्वाचा असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, टॅप फील्ड कंट्रोल पद्धत ही डॅश मोटारच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी वापरली जाते. कोणत्या मोटारच्या वेगावरती कंट्रोल करण्यासाठी टॅप फील्ड कंट्रोल पद्धत वापरली जाते आणि ती जी मोटार असते तर ती कोणती असते लक्षात ठेवायचंय. ऑप्शन क्रमांक 3, तर सिरीज मोटारच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, घरगुती वायरिंग इन्स्टॉलेशनमध्ये मेन स्विच म्हणून कोणत्या स्विचचा वापर केला जातो? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. जी काही घरगुती आपण वायरिंग केलेली असते त्या इन्स्टॉलेशनमध्ये मेन स्विच जे आहे तर त्याला कोणत्या स्विचचा वापर केला जाऊ शकतो? तर त्या ठिकाणी आपण वापरू शकतो सिंगल पोल स्विच. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जेवढे काही आपले महत्त्वाचे प्रश्नसंच आहेत मित्रांनो, त्या प्रत्येकाची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, कारण आपण प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, हायड्रो टर्बाईनने फिरवणाऱ्या अल्टरनेटरची बनावट कोणत्या स्पीडसाठी केली जाते? काय विचारलंय? हायड्रो टर्बाईनने फिरवणाऱ्या अल्टरनेटरची बनावट ही कोणत्या स्पीडसाठी केली जाते, म्हणजे त्याचं जे स्ट्रक्चर आहे तर ते कोणत्या स्पीडसाठी बनवलं जातं? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर कमी स्पीडसाठी त्याची रचना केलेली असते किंवा बनावट त्याची केलेली असते. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, ज्या प्रेरणेमुळे मॅग्नेट भोवती मॅग्नेटिक रेषांचे वहन होते त्यास काय म्हणतात? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. ज्या प्रेरणेमुळे मॅग्नेट भोवती मॅग्नेटिक रेषांचे वहन होत असते तर त्याला काय म्हणतात? याला म्हटलं जातं मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे पहा, मॅग्नेटोमोटिव्ह फोर्स याला म्हटलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे पहा, लेड ॲसिड बॅटरीमध्ये इलेक्ट्रोलाइट्स म्हणून खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? कशामध्ये विचारले आपल्याला तर लेड ॲसिड बॅटरी जे आहे तर त्यामध्ये इलेक्ट्रोलाइट्स म्हणून कशाचा वापर केला जातो? मित्रांनो हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्या ठिकाणी सल्फ्युरिक ॲसिड जे आहे पहा, तर सल्फ्युरिक ॲसिडचा वापर केला जातो पहा इलेक्ट्रोलाइट्समधून. कशासाठी? तर लेड ॲसिड बॅटरीमध्ये. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अल्टरनेटरमधील फिरणारा भाग ज्याची लांबी कमी व व्यास जास्त असतो त्याला काय म्हणतात? या ठिकाणी आपण परत एक वेळा ही एक व्याख्या पाहत आहोत. ही व्याख्या कशाची आहे लक्षात ठेवा. अल्टरनेटरमधील फिरणारा भाग ज्याची लांबी कमी आणि व्यास जास्त असतो तर त्याला काय म्हटलं जातं? त्याला म्हटलं जातं salient pole type rotor. Option क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो प्रश्न सगळे महत्त्वाचे आहेत, त्यामुळे थोडासा मन लावून व्हिडिओ पहा, कारण येणारी जी परीक्षा आहे ही आपली 20 मे 2025 ला ही परीक्षा आपली सुरू होणार आहे, त्यासाठी हे सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. यानंतरचा प्रश्न आहे पहा, बॅटरी जेव्हा तिच्या पूर्ण चार्जिंग करंटचा 2% ते 5% या दराने चार्ज झाल्यास त्या चार्जला काय म्हणून ओळखतात किंवा त्या चार्जला काय म्हणतात? प्रश्न परत एक वेळा पहा, बॅटरी जेव्हा तिच्या पूर्ण चार्जिंग करंटचा किती टक्के, 2% ते 5% या दरानं चार्ज झाल्यास त्या चार्जला काय म्हणतात? तर त्या चार्जला म्हणतात ऑप्शन क्रमांक 1 फ्रेशनिंग चार्ज. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, सध्याच्या काळात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून समुद्रापासून डॅश पद्धतीचा वापर करून वीज निर्मिती केली जाते. लक्षात ठेवा, आत्ता वारा, पाणी, दगडी कोळसा आणि समुद्रापासून सुद्धा वीज निर्मिती केली जाऊ शकते, पण समुद्राची ज्या लाटा आहेत त्या लाटांची जी पॉवर आहे त्यापासून वीज निर्मिती केली जाते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. म्हणजे आपला प्रश्न कसा होईल, तर सध्याच्या काळामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून समुद्रापासून समुद्राच्या लाटांची जी शक्ती आहे त्या पद्धतीचा वापर करून वीज निर्मिती केली जाते. यानंतरचा प्रश्न आहे, कार्बन, इन्सुलेटर्स आणि इलेनलाइट यांचे तापमान वाढल्यास त्यांचा रेझिस्टन्स काय होतो किंवा त्यांचा रेझिस्टन्स डॅश म्हणजे काय, तर या ठिकाणी उत्तर काय आहे, त्याचा रेझिस्टन्स जो आहे तर तो कमी होत असतो. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. प्रश्न एकदा समजावून घ्या. कार्बन, इन्सुलेटर आणि इलेनेलाइट यांचं तापमान जेव्हा वाढतं तेव्हा त्याचा रेझिस्टन्स जो आहे तो कमी होत असतो. ऑप्शन 1 उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, दोन समान धातूच्या पट्ट्या समान अंतरावर ठेवल्यास ही रचना डॅश घटकाची असते किंवा या ठिकाणी आपल्याला घटकाच्या ऐवजी घटाची किंवा कोणत्या गोष्टीची असते असं देखील विचारलं गेलेलं आहे. तर या ठिकाणी उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर त्याला कॅपॅसिटर म्हणतात. म्हणजे दोन समान धातूच्या पट्ट्या समान अंतरावर ठेवल्याच्या नंतर जे स्ट्रक्चर तयार होतं तर ते असतं पहा कॅपॅसिटर घटकाचं. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 14 आहे, डिस्ट्रीब्युशन फीडरमधील व्होल्टेज रेग्युलेट करण्यासाठी डॅश साधन वापरणे आर्थिकदृष्ट्या जास्त फायदेशीर असतं. या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या फायदा सांगितलेला आहे, कशाचा, तर डिस्ट्रीब्युशन फीडरमधील जे व्होल्टेज रेग्युलेट आहे ते करण्यासाठी कोणतं साधन म्हणजे कोणतं डिव्हाइस वापरणं हे आर्थिकदृष्ट्या फायद्याचं आहे. तर या ठिकाणी वापरलं जातं पर्याय क्रमांक 4, तर टॉप चेंजिंग ट्रान्सफॉर्मर हे जे आहे हे वापरल्यामुळे आर्थिकदृष्ट्या फायदा होणं शक्य असतं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 15वा आहे, स्थिर कॉईल व फिरणारी कॉईल दोन्हींसाठी बदलता चुंबकीय क्षेत्र देऊन फिरती यंत्रणा फिरू लागते, या तत्वावरती डॅश मीटर कार्य करतं. म्हणजे या ठिकाणी मीटर कार्य करतं असा विचारला आहे. तर याचं उत्तर काय असणार आहे, इंडक्शन प्रकाराचा जो वॅट आहे, लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. म्हणजे आपला प्रश्न कसा होईल, स्थिर कॉयल व फिरणारी कॉईल या दोन्हींमधील बदलता चुंबकीय क्षेत्र देऊन फिरती यंत्रणा फिरू लागते, या तत्वावरती इंडक्शन प्रकाराचा वॅट जे आहे ते मीटर कार्य करत असतं. ऑप्शन क्रमांक 2 उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, AC 3 phase पद्धतीत एका वाइंडिंगच्या दोन टोकात मिळण्याच्या व्होल्टेजला काय म्हटलं जातं? तर या व्होल्टेजला काय म्हणतात, फेज व्होल्टेज म्हणून ओळखतात. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक 17वा आहे, पदार्थाच्या ज्या टोकापासून इलेक्ट्रॉन्स मुक्त होतात आणि त्या टोकाला काय म्हटलं जातं? पहा, पदार्थाचा एक टोक असा आहे की त्या टोकापासून इलेक्ट्रॉन जे आहेत ते रिलीज होतात किंवा फ्री होतात, तर त्या टोकाला काय म्हणतात? त्या टोकाला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 2 इमिटर किंवा कॅथोड म्हणून त्याला ओळखतात. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18वा आहे, कंडक्टरमधून करंट वाहत असताना त्यामध्ये काही उष्णता निर्माण होते, त्या उष्णतेचे एकक काय आहे? आपल्याला या ठिकाणी एकक म्हणजे काय तर युनिट विचारलेलं आहे. कशाचं युनिट विचारलेलं आहे की कंडक्टरमधून करंट वाहत असताना त्यामध्ये काहीशी उष्णता निर्माण होते, तर त्या निर्माण झालेल्या उष्णतेचं एकक काय आहे? तर तिचं एकक आहे पर्याय क्रमांक 2 किलो कॅलरी हे त्याचं एकक असणार आहे. पर्याय 2 उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, थ्री फेज इंडक्शन मोटारच्या स्टेटरला थ्री फेज सप्लाय दिला असता स्टेटरमध्ये कोणते चुंबकीय क्षेत्र तयार होते? या ठिकाणी स्टेटर असा शब्द आहे. प्रश्न थोडासा परत एक वेळा समजावून घ्या. थ्री फेज इंडक्शन मोटरच्या स्टेटरला जेव्हा थ्री फेज सप्लाय दिला जातो तर स्टेटरमध्ये कोणते चुंबकीय क्षेत्र तयार होत असतं? तर त्यामध्ये होतं फिरतं चुंबकीय क्षेत्र तयार. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, शुद्ध इंडक्टिव्ह सर्किटची सप्लाय फ्रिक्वेन्सी कमी होऊन अर्धी झाल्यास त्या सर्किटच्या करंटवरती काय परिणाम आपल्याला दिसून येईल? आणि या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? जो जो करंट आहे तर तो करंट डबल होईल, म्हणजेच काय तर करंट दुप्पट होण्याची शक्यता असते. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. पहा प्रश्न कसा होईल मग, शुद्ध इंडक्टिव्ह सर्किटची सप्लाय फ्रिक्वेन्सी जी आहे ती कमी होऊन अर्धी झाल्यास सर्किटच्या करंटवरती काय फरक पडणार आहे किंवा परिणाम होणार आहे? तर तो करंट जो आहे तो दुप्पट वाढेल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणालाही कळू न देता या शब्दसमूहासाठी योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. पहा, कोणालाही कळू न देता याच्यासाठी कोणता शब्द महत्त्वाचा असेल, कारण आपण 21 ते 25 हे जे 5 प्रश्न आहेत ते पूर्णपणे मराठी व्याकरणावरती घेत आहोत. आणि याला म्हटलं जातं पहा बिनबोभाट, म्हणजे कोणताही बोभाटा न करणे, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. या ठिकाणी महत्त्वाचे पॉइंट्स पहा, बिनतक्रार म्हणजे काय तर कसल्याही प्रकारची तक्रार न करता. बिनबोभाट म्हणजे काय, कोणालाही कळू न देता. बिनधोक म्हणजे काय तर कोणताही धोका न देता. आणि बिनधास्त म्हणजे काय तर कोणतीही भीती न बाळगता. लक्षात ठेवा, बिनतक्रार, बिनबोभाट, बिनधोक आणि बिनधास्त, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डौल या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता नाही? शेवटच्या शब्दावरून पूर्णपणे वाक्य बदललेलं आहे. तर यामध्ये 3 शब्द समानार्थी शब्द आहेत पहा डौल या शब्दाला, आणि चौथा नाही तो शब्द कोणता आहे? तर यामध्ये तोष आपलं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये पहा डौलमध्ये रुबाब, ऐट आणि दिमाग हे जे आहेत हे डौलसाठी असणारे समानार्थाचे शब्द आहेत. आणि तोष म्हणजे काय तर तोष म्हणजे पहा आनंद, मोह, हर्ष आणि संतोष, आणि डौलसाठी ऐट, रुबाब, दिमाग. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
आणि अशाच पद्धतीचे आपल्याला 200 पेक्षा जास्त जे की IBPS आणि TCSने घेतलेले समानार्थी शब्द पाहायचे असतील तर त्याच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, भीत्यापाठी ब्रह्मराक्षस या म्हणीचा अर्थ पुढे दिलेल्या पर्यायातून कोणता आहे? भीत्या पाठी ब्रह्मराक्षस ही जी म्हण आहे याचा अर्थ काय होईल? तर याचा अर्थ होतो की भित्र्या माणसावर संकटे कोसळतात, म्हणजेच भीत्या पाठी ब्रह्मराक्षस. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 24 आहे, मीनाने बसल्या बसल्या दोन कपडे शिवले या वाक्यातील क्रियाविशेषण आपल्याला ओळखायचं आहे. क्रियाविशेषण काय आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. तर या वाक्यामध्ये बसल्या बसल्या हे जे आहे म्हणजे क्रिया कोणती आहे, बसण्याची क्रिया या ठिकाणी दाखवली आहे, म्हणजेच बसल्या बसल्या हा शब्द क्रियाविशेषण असणार आहे. आणि क्रियाविशेषण म्हणजे काय, तर क्रियापदाबद्दल विशेष माहिती देणारा शब्द. मीनाने हे जे आहे हे विशेष नाम आहे, बसल्या बसल्या क्रियाविशेषण आहे, कपडे हे सामान्य नाम आहे आणि शिवले हे क्रियापद आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, केशव कुमार या टोपण नावाने लेखन करणाऱ्या लेखकाचे नाव काय होते? पहा, केशव कुमार आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये TCS असो किंवा IBPS असो यामध्ये खूप वेळा लेखक आणि त्यांची टोपण नावं विचारण्यात आलेली आहेत. त्यापैकी केशव कुमार हे नाव कोणत्या लेखकाचं आहे? तर लक्षात ठेवा, केशव कुमार म्हणजेच कोण, तर प्र के अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे यांना ओळखलं जातं केशव कुमार या नावानं. यामध्ये कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत या नावानं ओळखतात. वि वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज या नावाने ओळखतात आणि राम गणेश गडकरी म्हणजेच कोण, तर गोविंदाग्रज. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. तर मित्रांनो, हे महत्त्वाचे होते पहा 25 प्रश्न. या 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF आत्तापर्यंतच्या ज्या 10 PDF झालेल्या आहेत त्या जशाच तशा मी तुम्हाला टेलिग्रामवरती पाठवलेल्या आहेत, त्या ठिकाणी आपण जाऊन त्या डाउनलोड करू शकता. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.